अहो चला बरं पटकन, बहिणीला एक तर पाहुणे बघायला यायचे, जाते आणि त्यांचं टायमिंग निघून जाईल.
मला जॉबला जायला लागेल, काम आहेत ना मोठे.
अहो तुम कसं माणसं माणसांसंग बोलतील, दोन तीन प्रश्न विचारतील म्हणून म्हंटल मी.
काम केली पाहिजे का नाही का तुझ्या बरं कुठं बी येऊ?
ते पण आहे, माझं नवरा लय गुणाचं ग बाई.
मग?
बरं ठीक आहे, मी जाते मग. हा तुम्ही कामाला जा मग.
हो जा.
हा आणि दरवाजाची कडी वर लावा आणि शेजारच्या काकूंकडे चावी द्या.
हो. हो देतो चावी, जा.
हा मी आल्यावर घेईन मग.
हो घे. बरं झालं बायको गेली. येस.
मोना, मोना
या ताई, तू आलीस?
कशी आहेस? बरी आहेस का?
मस्त आहे, तू कशी आहेस?
किती खराब झाली.
अगं मी मेंटेन ठेवली, आता लग्न करायचंय ना.
हा अविनाश कुठे आहे?
आंघोळ करतोय दादा, थांब बोलव. दादा बाहेर आहे ना, ताई आलीये.
हा का, स्वयंपाक केलाय का नाही तर मी करते.
नाही केला मी, शिकले आता, म्हणजे शिकते हळूहळू.
अरे, कधी आली ताई?
बरं आहेस का अविनाश?
हा बरं आहे.
हा तब्येत बरी आहे ना?
हा हा बरं आहे. तुझी दाजी?
एकदम मस्त आहे, मजेत आहे. ते अरे त्यांना मी काय म्हटलं आज मोनाला म्हटलं पाहुणे येणार बघायला, म्हटलं चला की माझ्यासोबत.
हम्म.
मला नाही ऑफिसचे काम आहेत, हे काम आहे, ते काम आहेत काय.
दाजीला ह्या टायमिंगला तरी यावं नाही का?
हा बघ ना
आहे का नाही म्हणा.
जाऊ द्या जाऊ दे, त्यांच्या वाचून काढलंय का आपलं?
चांगले मग काय तर जाऊन दे मरू दे.
नाही, दाजी तर प्रत्येक वेळेस लवकर
बरं तू मुलाचं काही फोटो वगैरे बघितला
नाही, फोटो नाही दाखवला मला दादाने.
नाही, माझ्याकडे आहे. आहे माझ्याकडे.
आहे का?
हो.
बरं ठीक आहे. मला जाऊन दे,
बरं आहे. फोन मध्ये तर बरंच दिसतंय, काय माहिती आता कसं हे आल्यावर समजून.
जाऊन दे मरून दे. आपल्याला फक्त ना चांगलं आपलं पैसा पाणी कसं बँक बॅलन्स वगैरे पाहिजे त्याच्याकडं काही.
नाही, प्रॉपर्टी चांगली आहे.
हा जोडा दिसला दोघांचा, बघू आपलं कसं दिसतंय काय ना, ते हिच्या पसंतीवर आहे ना.
नाही तर थोडीच तब्येत आहे नॉर्मल.
हा का? हा बरं ठीक आहे. बरं आता आहे ना मस्तपैकी आपण आवरावरी करू, पाहुणे येणार आहेत. ओके.
हा. ऐक ना, मी काय साडी नाही घालत, मला असंच म्हणजे मी साडी.
सगळं आवरलंय.
अरे कशाला घालती, आजकाल फॅशनच आहे तशी.
अरे
मग हा फक्त असं काहीतरी असं डोकं पदर बिदर घे, कसं आहे.
साडीचं त्याचं काय पडलं, आपलं असे ड्रेस घालायचे, कोण घालतंय साडी? हा.
हा
बरं चालतंय.
कशाला पदर बिदर राहू दे असंच, ते पहिल्यापासून चांगले राहिलेले ना, असं पदर बिदर नाही आपण.
काही नाही प्रॉब्लेम ना. मग
हा.
हा
जाऊ ना मरून द्या, आता आजकालच्या जमान्यातल्या पोरी, आपल्याकडे जमाना राहिला.
हा.
चल आवर तू.
हे कुठे ठेवलंय मग? तायडे, अय तायडे, अरे पाहुणा आले तर ये की लवकर बाहेर, पाहुणा आले तर पाणी बिणी इथे इकडे मोनी कुठे?
काय रे? तिला सांगितलं आवरायला.
हा
आवर तू. मी आली तिला घेऊन. हा अरे पाहुण्याला काहीतरी टाकायचं ना खाली.
हा बोलू ती लवकर. ऐ, टाक तिथं बस चल.
नमस्कार नमस्कार.
या रा
उतर बाळा उतर.
आता टाक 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 पाहुण्याला टाक.
बस टाका टाका.
ते खाली कशाला बसते, बरं बसू दे ना.
बस बस बाळा बस बस बस
नाही बसू दे इथं.
बस बस बाळा इकडे बस.
बस.
पोरगं भारी नाही का?
हो काय पोरगा लई भारी.
अयो
लईच ऊन आहे पाहू ना.
लय ऊन आहे म्हणा, काय सांगा.
काय सांगा तुम्हाला.
मी घेऊन येते तिला.
हा कसं काय पोरगा?
पाणी ते घेऊन ये सगळं जा. पोरगा मस्त आहे.
हा एक नंबर आहे.
हा
त्याला बँकेत पगार आहे गपना. त्याला बँकेत लय पगार आहे बघा.
हा
ते का म्हणतो पगार पगार लय.
पोरगा का असं असं करतोय? पगार होय.
हा ओके कान फडत लागला.
हा हा. हे आमची मोना.
हा मोना नवरी आली बघ.
हम्म बस मोना.
सूर्या
थांब, ये घे बसायला खाली घे.
माग सरक.
बसली वय, राहू दे मग.
हेडो करू नका खांगडी बरं. पाणी घे, पाणी घे.
घ्या पाणी.
मला पाणी दे त्यांना.
हा थांब, नाही नाही नाही, ते नाही पिऊ शकत पाणी.
हो, घ्या ना पाणी.
ते कोण आहे पलीकड? त्या कोण आहे ताई?
ती आमची बहीण आहे मोठी.
हो.
हो हा.
मोठी बहीण आहे आमची.
आणि तुम्ही कोणत्या गावचे तुम्ही?
तायडे तुला विचारायचं असं विचार ना.
कोणत्या गावचे?
करमाळा.
करमाळा का? नाव काय तुमचं?
ए गप.
नाव काय?
माझं नाव आहे रुद्र.
रुद्र.
काय होतंय गप ना.
हम्म. बरं, विचारू का मी विचारू का?
ते तुमच्या इकडं काय झालंय, आत्ता रस्ता खराब होता, पडला असता ते, त्यामुळे ते इथून उचलून आणला.
हो वय
हा हा
हो का?
पोरग.
गप ना. ते काय झालंय, त्याला ना बँकेत पगार लय ना, सारखं त्यास पैसे मोजायचे मोजायचे ही झालंय.
हा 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 ना,
हा
सवय असल्यासारखं पैसे मापायचं.
कस काय पण बरं आहे का नाही? हा ही
हा बरं आहे.
नाही आता
मुलगी ना.
मोना.
जाऊन दे मुद्दा, काय करत जसं का असं ना, आता घ्यायचं आपलं सोबतून नाही का?
हा हा.
हा
हा. बरं, तुमचं शिक्षण काय झालं?
शिक्षण होय नाही, FY झालेलं आहे, FY झालंय ते ना, त्याला ते पैसे ते त्याच्यामुळे तसं होतंय.
हो.
हा, मग सारखी सवय असल्यामुळे पैसे
आणि
हा काय झालंय, दोघांची जोडी चांगलं हा आहे का नाही?
मापायचे, त्यामुळे होत असेल. हम्म हम्म.
आई वडील तुमचे?
नाही, आई वडील नाहीये.
सॉरी बरं का, मला माहितच नाही तुमच्या आई वडिलांचं काय झालं ते.
नाही, असू द्या असू द्या.
जाऊन थोडीफार मिस्टेक होती सगळ्यांची.
विचारलं विचारलं विचारले मग पुढे नाद लागू ना मोकार.
हा
अहो जाऊन द्या हो, आता छोट्या मोठ्या गोष्टी अशा होतच राहतात, जाऊन द्या.
हो जा.
हा करायचे ना मग लग्न?
हा,
गप बस ना 5 मिनिटं. हो हो. मुली शिक्षण किती झालंय?
मुलीची 12वी झाली.
किती?
12वी.
हा 12वी झाली का?
हम्म.
बरं ऐक ना अविनाश.
आमचा मुलगा पण लय शिकलाय बरं का, मुलगा पण लय शिकलाय, लय शिकलाय.
हा होय, काय झाले मुलाचे शिक्षण?
हो का? नाही, त्यांचं जाऊन द्या, तुमचं शिक्षण किती झालंय?
मुलाचं आता माझं मी खूप शिकलो, मी 17वी शिकलेलो आहे. गप बस, एक झापड लावेल.
अरे वा, खूपच छान.
हा
हा
बरं मला काय म्हणायचं, काही प्रश्न विचार तू काही विचारायचे असले तर.
करायचं का लग्न तुला? गप बस ना मग.
ऐक ना ताई,
होय.
रडाय काय झालं
पोरगं लय क्यूट आहे, मला लय आवडलंय.
तो? पुरीला पोरा साईडला.
तुझी पसंत ती आमची पसंत, तुला पसंत आहे ना, लय झालं.
हो हो हो.
एक मिनिट विचार एक.
बरं अविनाश, प्रश्न विचार.
जॉबला कुठे आहे?
जॉबला होय, जॉबला आपल्या बँकेत आहे, मॅनेजर आहे.
हं? गाव कोणतं?
ते पांडे करमाळ्याच्या खाली.
होय.
म्हणजे तुम्ही इतका बँकेत म्हणजे?
नाही नाही, हा नवरदेव बँकेत आहे ना.
हा,
हा मी काय झालंय, पाणी आणता का एक ग्लास?
घर कोणतं तुमचं? स्लॅबचं आहे का पत्र्याचं?
आमचं होय स्लॅब होय. हो तो का ते काय तुम्ही कसली फरशी टाकली? तो का तिथे साईडला, तिथे साईडला फरशी टाकली ना वाटतं. छान आहे, आम्ही पण अशी घरात टाकली.
हा ये असे.
हा
नाही, ते
हा
शांत बस.
सगळ्यांनाच आवडते ती आम्ही
नाही सर, कुणी आलं ना ह्या पैशाचं गुणगान गातं कधी पण.
हा हा गात का?
हा कुणी पण.
हो, मॅनेजमेंटच तशी केली आम्ही.
अरे पैसे ना ग, बस 5 मिनिटं, तुझं लग्न जमवायचे का?
हा
आणि तू ना दादा गाडी घ्यायची तुला बुलेट? हो हो हो.
बरं, मला काय म्हणायचं, तुला काही प्रश्न विचारायचे असले तर विचार.
दोघाला टाइम द्यायचा का बोलायला थोडा?
हा टाइम जाऊ द्या.
मला तर वाटतं प्रश्न येतात त्यांना एकांतात जाऊन बोलून द्यायला पाहिजे, नाही का?
हा हा तुम्ही जा एकांतात बोलाय जायचे ना, जा जा.
बरं ठीक
मोना,
आणि तिला
आहे, जाते.
आपली आंब्याची बाग आहे ना, तिथे जा.
तिला जरा शांततेत बोल, पप्पी बिप्पी घेऊ नको.
हा
हा जा बाळा, जा बरं का.
आणि व्यवस्थित बोल बरं का.
अहो मोना,
तर तुझी बायको बी बायको आहे तुझी, जरा शांततेत घे.
काय
ती जा ना, जा ना तुम्ही.
जावा जावा का चालेल चालेल, नवरदेव चालेल, नवरी नवरी जावा जावा जावा.
नाही चाल ना, चालत नाही.
ओ ताई बसा, जाऊ द्या, बसा
बस ना आपला तायडे.
अहो मोना,
जावा जावा. या ताई बोलून या, बसा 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 बसा, या
अरे तायडे बस खाली.
अहो पण,
हा हा बोला व्यवस्थित.
निवांत या बरं का. तुमचं काय प्रश्न आहे ते एकामेकाला विचारून या.
अहो पण
हा जा जा.
हा हा काय झालं?
हा बोला ताई.
ते तुम्ही नवरदेव आणि तुम्ही त्यांच्यासोबत का फोटो?
अरे तायडे तायडे नवरदेव हे नाही तर नवरदेव ते नाही, ते पोरग आहे.
नाही हो, माझं लग्न झालेलं आहे.
अरे देवा,
आमचा सूरज किती गोंडस आहे तुम्हाला ते बघितलं नाही तुम्ही?
हे दाजी त्यांचं.
हा सोयरीक आहे ना आमची.
हा तुला काय वाटलं?
अरे पण तू तर म्हटलं होतं फोटो वगैरे दाखवला, मग तुला हे पसंत पडलंय का?
अरे पैसा पाणी त्यांच्या.
अरे आपल्या मोनाला किती हँडसम मुलगा भेटेल तुला माहिती आहे ना अविनाश?
अरे माहिती आहे तायडे, पण चांगले त्यांच्या घरी सगळं व्यवस्थित आहे.
तुला तर पहिल्यापासून माहिती आहे आपले आई वडील नाही येत आणि त्याच्यानंतर आपणच आहे तिचं काही.
त्याला 1.25 लाख रुपये महिना आहे बँकेत. ह्यांना माहिती ना. हो सर, होय पाहुणं.
हा आपल्याला काय करायचं, आपली आपली मोना सुखात राहिली.
पैशाला काय करता हो, पण जोडा पण शोधला पाहिजे ना.
जोडा किती एक नंबर. आमचा मुलगा तिला कडव घेऊन हिंडन, म्हणजे कोणत्याच असं पायाला तिला हे सुद्धा नाही टोचून द्यायचा माती.
बरं अविनाश मला एक सांग, तिने सुद्धा हा फोटो बघितला, ती पण याला हा म्हटली?
हा हो बोलली ती पण.
चक्क मोना हा बोलली त्याला.
हो
अरे हा बोलली, तिला आवडला त्याच्यामुळे तुम्ही बोललो ना, तुम्ही बोलवलं असतं का?
गेले का आता मनातलं बोलून येते ना.
हा आणि ती एवढं पण बोलली, म्हणली पैशाशिवाय काय खरं नसतं.
दररोज तारीख आपण ठरवून टाकू. तुम्हाला पण कसं आहे
बोला. मला पण तुम्ही आवडता. I love you too. मग कधी करायचं लग्न? तुमचे डोळे किती छान आहेत, मग तुम्ही किती छान दिसत असाल ना? बरं मग कधी करायचं लग्न?
बघू करू.
मग बघू द्या बरं तुम्ही कसे दिसता, दाखवा ना. बर,
तुमची लिपस्टिक लय भारी आहे.
thank you
तुमचं फोटो लय भारी.
thank you.
डोलं बोल काय तुमचं लय क्यूट आहे तुम्ही.
हा ना, बर ऐका ना, तुमचा चेहरा दाखवा ना. <gasps> दाजी तुम्ही थांबा, मी ताईलाच जाऊन सांगते तुमचं नाव.
मोनी बरं माझं चांगलं लग्न झालं असतं. आता मोनी गेली, चांगलं मास्क खाली घेतलं तिने, बघितलं आता. आता बायको काय सोलत नाही, लय मारते वाटतं. चला.
बोलत आहेत, बोलू द्या.
नाही मी ना मोना संग बोलणार आहे या विषयावर.
पण काय बोलायचं बरं ताई, सगळं व्यवस्थित आहे ना?
अहो हाय
नाही मी बोलणार आहे, तिला पसंत आहे का नाही असं कसं आहे बरं, नुसतं त्या अंगठा वगैरे कसं काय मला तर
जोडी जोडी किती शांत शांत दिसते बघा.
अरे तिला पसंत आहे.
काही हो, मी मोना संग बोलणार आहे. मोनाची पण मर्जी मला गरजेची आहे का नाही?
अरे ताई तिने फोटो बघितलेला आहे, उगाच गेली का ती पण?
अरे तिचे आई बाप सगळं काही मी आहे, मी सांभाळलं तुमच्या दोघांना पण.
अहो पैसा पाणी लय, कशाला तुम्ही टेन्शन घेताय? पोरगी एकदम सुखात राहील.
सुखात राहणार ती आपली.
नाही मला ते,
पोरग असं हिरो म्हणे ना आमचं असं.
ताई उठ लवकर, मला तुला काहीतरी सांगायचंय.
अरे काय झालं?
उठ तू.
काय झालं?
ते पोरग बघायला आले ना, त्यांचा मास्क मी काढलं, ते दाजी आहेत.
हा
काय?
काही बोलू नकोस.
हा हिचा नवरा आहे तो, दाजी आहे ते,
ओ तसं कसं दाजी बिजी कोणा दाजी
होय.
दाजीच आहे ते, हिचा नवरा आहे ते, मी बघितलंय माझ्या डोळ्याने.
अगं ते ऑफिसला गेलेत कामानी.
नाही तुझा नवरा आहे तो, मी माझ्या डोळ्याने बघितलंय.
अरे ऑफिसला गेले तुम्ही
तिला
नाही राव,
फोन केला.
दाजी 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 मध्ये जीव आहे तिचा,
अहो
दाजी दाजी
त्यामुळं.
दाजीच आहे ते.
दाजी नाही
अगं नाही,
अगं मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, माझ्यावर विश्वास ठेवते, दाजीच आहेत.
नाही नाही.
अरे दाजी नसल.
अगं ते काय माहिती का अविनाश, ते दाजी तिला दाजी
अरे दादा दाजीच आहे ते. ह्यांना विचार, हे घेऊन आले त्यांना विचार.
दाजी मग तुझे लाड पुरवतात ना मग
हे पा, तुझा गैरसमज झाला. दाजी आता येताना तुला खायला प्यायला आणतेत ना.
दादा, तू घेऊन ये बरं त्यांना, मग कळन तुला.
बरं थांब काय रे, इकडे इकडे.
जाबर घेऊन ये तू, कोण येते पाहुण्यांना घेऊन ये.
हो नाही, आम्ही
मी कशाला खोटं बोलू तुला?
नाही ते भात झाला हो तिला.
जातो तिकडले तिकडे. नाही, ह्याला पोरग पसंत नाही, आम्ही जाऊ तिकडले तिकडे.
अगं, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं.
हो नाही नाही, तुम्ही थांबा ना इथंच.
अहो नको, जातो आम्ही.
नाही थांबा, तुम्ही इथंच थांबा.
कशाला?
येते ते आता घेऊन येते, काय प्रॉब्लेम नाही.
अहो, आम्ही जातो की.
नाही नाही, तुम्ही थांबा की.
अहो जाऊ दे.
हो काय नाही, मिस्टेक झाली असेल.
हो आणलं पाहुणं.
त्यांचा मास्क खाली घे तू, मग तुला कळन.
गैरसमज लांब होईल. पाहुणं मास्क काढा हो तुमचा.
मास्क काढा बरं. ते म्हणते दाजी दाजी काय?
नाही नाही, चला चला, जातो आम्ही.
अहो पाहुणं मास्क काढा की तुमचा. अहो नको, ऐका, काय उगाच गैरसमज लांब करून घेऊ
हा काय मास्क काढा ना,
तिकडे इकडे तिकडे.
आपण आता लगेच गैरसमज हे करू.
आ ही पोरग आहे, नवरदेव चांगला. तुम्हाला जर तुमच्याकडे पसंत असेल जातो आम्ही. काय का काय
गैरसमज नाही, मी बघितलंय स्वतः.
अहो पण मास्क काढा ना तुम्ही.
मास्क काढा ना
मास्क नाही, मास्क नाही, नाही नाही, त्याला ती त्रास आहे मेन हवेत.
ए जातो मग, मोना बरोबर बोलतो ती.
काहीतरी.
हा नाही, मोना बरोबरच बोलत होती मग.
अहो नाही, तसं काय, आम्ही जातो. कोण नाही, अहो तुमचा नवरा आहे हो.
मोना माझी बहीण.
चल, लवकर चल, लवकर चल, लवकर चल, पळ.
पटकन मास्क काढा, मास्क काढा, मास्क काढा, मास्क काढा.
अहो नाही, नवरा तुमचा.
बघ, मी सांगितलं होतं ना तुला.
तुम्हाला काय लाज लज्जा आहे का नाही? हा
मी लग्न करूनच तिला आणणार नव्हतं आपल्या घरात.
अरे काय तुझं म्हणजे दाजी ऑफिसला गेलं तर.
बाई, आणि तुम्ही ऑफिसला गेले होते ना? हा
हो तुम्ही थांबा इथं.
ते बघ, ते बघ, ते बघ.
अहो मी, अहो आमचा मित्र.
तुम्ही कुठे चालले? दररोज दाजीला कुठे चालले तुम्ही?
अहो मी चाललो घरी, जाऊन दे की मला
हा नाही,
अरे तू
पैसे पैसे दिले ते.
मेवणं दादाला असं नाही धरायचं, कॉलेज बिलेज फाटून.
कुठे चालले नेमके? अहो तुम्हाला काय लाज लज्जा आहे का नाही? दुसऱ्यांचे संसार बरबाद करीता.
हा कॉलेज फाटेल.
हा
अहो बरोबर नाही राव,
अगं
हा
ते म्हणला मला पोरगी बघायला जायचंय.
पाहुण्या लावलेला असे का करते तू?
काय पाहुणे राहिलं कशी करते?
अरे ताई तू हाण ना,
घरामध्ये चांगली धडधाकट बायको असताना मेवणी सोबत असं करता काय तुम्ही?
मास्क, तो मास्क कशाला काढायचं? मास्क कशाला काढायचं तो मास्क?
हा काय मास्क मास्क का?
पण तू मला नव्हतो एक.
हा तुम्हाला अहो अक्कल नाही का तुम्हाला थोडीफार?
अहो ऐका की राव, माझी काय चुकी नाही.
दुसऱ्यांचे संसार बरबाद करता.
अगं पिया जाऊ दे ना.
हा तोंड कशाला लपवता? काय प्रिया जाऊ दे माझी ना
अहो
तुला कसं करत नाही रे?
उरमाड्या खोपडीचे. हा पैसा
अहो ऐका की पाहुणं,
हा?
पैसा लई.
ऐका.